आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील उन्हाळी कांद्याला बाजारभाव किती मिळालेला आहे. मनमाड 200 ते 1701 सरासरी 1500 रुपये. नामपूर करंजाड 300 ते 1715 सरासरी 1400 रुपये. चांदवड 525 ते 1750 सरासरी 1450 रुपये. संगमनेर 200 ते 1900 सरासरी 1050 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अकोला 300 ते 2000 सरासरी 1651 रुपये. राहता 500 ते 2000 सरासरी 1325 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 700 ते 2002 सरासरी 1350 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2099 सरासरी 1525 रुपये. कळवण 400 ते 2190 सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील.